घटस्थापनेपासून सुरू झालेल्या शारदीय नवरात्रोत्सव निमित्त श्री प्रवीण भास्कर भोळे प्रभाग व जतन फाउंडेशन तर्फे Nashik चे ग्रामदैवत श्री कालिका माता मंदिर ट्रस्टला पोगो जातीच्या एक गाय व एक नंदी असे दान करण्यात आले. त्यामुळे आता भाविकांना देवी आईच्या दर्शनाबरोबर गोमातेच्या दर्शनाचा लाभ देखील मिळणार आहे. श्री प्रवीण भोळे, सुमेध भोळे व त्यांचा संपूर्ण परिवार, मित्र, आप्तेष्ट गेल्या 30 वर्षांपासून भारतीय वंशांच्या गायीचा प्रचार प्रसार व संगोपन संरक्षण आणि त्यासोबतच त्यापासून मिळणाऱ्या गो उत्पादनाचा प्रचार प्रसार करण्यासाठी प्रयत्नशील आहे. यावेळी मंदिर प्रशासनाकडून श्री भोळे परिवाराचा सत्कार व आभार प्रकट करण्यात आला.
हा गाय मी ऍक्च्युली गाय ही मी माझ्या म्हणजे मी 11वीत असतानापासून देशी गाय वागवतो आणि देशी गाईला जे महत्व आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. आपण गाईला माता मानतो, त्याच्यामुळे आणि गोपालक या दृष्टीने मला असं वाटलं की बाबा आपण एक मंदिरासाठी गाय पाळायला मंदिराला दान द्यावी, त्या हिशोबाने आपण हा उपक्रम केलेला आहे.
हो, आपली स्वतःची गोशाळा आहे का?
माझी स्वतःची गौशाळा आहे, म्हणजे मी देशी गाईचं संगोपन करतो.
कुठे आहे गोशाळा?
पिंपळगाव बसवंत इथे माझी देशी गाईची गौशाळा आहे. तिथे 22-23 गाई आहेत माझ्याकडे आणि वेगळ्या वेगळ्या जातीच्या आहेत. आपल्या सगळ्या भारतीय वंशाच्या गायी आहेत. डांगी आहे, कांकरेज आहे, कोंगनूर आहे, गीर आहे, अशा प्रकारे माझ्याजवळ गायी आहेत.
आता मंदिराला तुम्ही म्हणजे आता एक गाय आणि एक असं दोन
एक नंदी, हा, हे मंदिराच्या सेवेत दिलेले आहे.
प्राणी आता
गायीबद्दल लोकांना काय आपण आव्हान करणार?
अनेक वर्षापासून म्हणजे पहिल्यांदाच गाईचा इथं वावर होणार आहे आणि पुंगनूर जातीची जी गाय ही या भोळे दाम्पत्याने आज आपल्या कालिका मंदिरला इथं सुपूर्द केलेली आहे. या गायीचं संगोपन कालिका मंदिर ट्रस्टच्या वतीनं इथं केलं जाणार असून भाविकांना इथं दर्शन घेण्यासाठी ही गाय इथं उपलब्ध होणार आहे आणि ज्या ज्या भाविकांना या गायीसाठी चारा, वैरण, धान्य द्यायचं असेल तर ते देऊ शकतील आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही हिचं संगोपन करू असं मी आपल्या सर्वांना मनापासून भोळे कुटुंबाला आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सगळ्यात पहिले हा प्रश्न पहिले उभा राहतो की आम्ही जर कोणाला सांगितलं की तुम्ही गाईला चारा द्या किंवा गाईला गुळ किंवा तुम्ही गहू तिला खाऊ घाला, तर आज गायच उपलब्ध नाहीये. सगळ्यात पहिले हा प्रश्न मोठा आहे. सगळ्या जणांकडे हा प्रश्न आहे की गाय नाही, गुळची गाय कुठे शोधू, गाय कुठे बघू, गाय कुठे करू, हा प्रश्न मोठा आहे. त्यामुळे आज सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे की आज आमच्या मंदिरामध्ये ही गाय आम्ही लोकांना सांगू शकू की आमची ती गाय आहे, तिला तुम्ही नमस्कार करा किंवा तुम्ही तिथं दर्शन वगैरे घ्या. आता गाय इथे उपलब्ध असल्यामुळे आम्ही ते सांगू शकू. आणि गाईचं महत्व असं आहे की कन्यादान आणि गोदान हे दोन दान आहेत. कन्यादान आणि गोदानामध्ये जो गाय देतो आणि जो गाय घेतो त्याच्या देणाऱ्या आणि घेणाऱ्याच्या मागच्या 10 पिढ्या आणि पुढच्या 10 पिढ्या आणि आता जी चालू ती एक पिढी, अशा 21 पिढ्यांचा उद्धार होतो गाय देणाऱ्या आणि घेणाऱ्याचा. म्हणून गोदानाला महत्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये 5 प्रकारच्या माता आहेत, त्याच्यामध्ये गोमाता म्हणून आपण तिला म्हणजे आपण तिला देव मानतो, ती आपली आई समान आहे. म्हणजे 5 प्रकारच्या ज्या मातांना मान्यता दिली त्याच्यामध्ये गोमाता हिला पण मान्यता दिलेली आहे, आपल्या आई समान ती आहे. आणि या कालिका मंदिराच्या विश्वासांच्या सर्वांच्या आम्ही सांगतो की बुवा या गाईचं आम्ही व्यवस्थित सगळं स्थान व्यवस्थित करू. आणि खूप चांगली आनंदाची गोष्ट आहे की आज या अशा पहिल्या माळीला या नवरात्र उत्सवामध्ये आमच्याकडे वत्स आणि धेनू दोघेही आज आमच्या इथे आलेले, त्याबद्दल मी आमच्या विश्वस्तांच्या वतीने, आमच्या मंडळाच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने या गाईचं मी ते स्वागत करतोय. जय माताजी, जय हो.
AB न्यूजसाठी प्रतिनिधी विवेक कडवे, Nashik.